बातमी आहे पिंपरी चिंचवड शहराचे नाव बदलून जिजाऊ नगर करा या आशयाचे शहरात लागलेल्या बॅनर्सची. सध्या पिंपरी चिंचवड शहराच्या नामांतराच्या मागणीचा जोर पाहायला मिळतोय. पिंपरी चिंचवड शहराचे नाव बदला अशी भक्तिशक्ती प्रतिष्ठानने मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड शहराचे नाव बदलून जिजाऊ नगर करा अशा मागणीचे सध्या पिंपरी चिंचवड शहरात जवळपास 100 ठिकाणी बॅनर्स लागले आहेत. शिवराज्याभिषेक दिनी पिंपरी चिंचवड शहराचे नाव बदलण्याची मागणी या बॅनर्सद्वारे केली आहे. तसेच ठिकठिकाणी लागलेल्या नामांतराच्या मागणीच्या फ्लेक्समुळे शहरातील नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगरचे नाव बदलून अहिल्यानगर करणार अशी घोषणा केली आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड शहराचे देखील नामांतरण करा अशी मागणी या पोस्टर्सद्वारे करण्यात आली आहे. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पिंपरी चिंचवड शहराच्या दौऱ्यावर असताना भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांनी उपमुख्यमंत्र्यांसमोरच पुणे जिल्ह्याचे नामांतर करून शिवनेरी करा अशी मागणी केली होती.
पण आपण मुख्यमंत्री झालात, या पिंपरी चिंचवड शहराला वेगळं आयुक्तालय साहेब आपल्यामुळे मिळालं. या पिंपरी चिंचवड शहराची ओळख पिंपरी चिंचवड शहराचं आयुक्तालय आपल्या माध्यमातून चालू झालं. तशीच एक विनंती आज आहे, ती जर तुम्हाला योग्य वाटली तर मला वाटतं शहरातल्या लोकांना पण आवडेल आणि शहरातले लोक माझं 100% त्याला साथ देतील आणि ते तुम्ही मान्य करा अशी माझी इच्छा. तसं जसं शहर मोठं झालं आमचं पिंपरी चिंचवड शहर, तसं जिल्हा पण आमचा फार मोठा झालेला आहे. ते जिल्ह्याचं पण जरा विभाजन करता आलं तर बघा दादा जरा थोडंसं. आणि आमचं पिंपरी चिंचवड शहर, आमचं पिंपरी चिंचवड शहर हे जर तुम्ही या साईडला नेलं आणि त्या जिल्ह्याला नाव शिवनेरी दिलं तर आम्हाला सगळ्यांना जास्त अभिमान होईल. त्याकरता जरा तुम्ही प्रयत्न केले तर आम्हाला पण बरं वाटेल आणि बऱ्याचशा लोकांचा ताणतणाव पण कमी होईल त्याच्यामुळे.
आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड शहरमध्ये जिजाऊ नगरच्या मागणीचे फ्लेक्स झळकू लागले. पालिका प्रशासनाने काही ठिकाणी हे फ्लेक्स काढण्यास सुरुवात केली आहे. हे फ्लेक्स भक्ती शक्ती प्रतिष्ठानतर्फे महेश बारणे यांच्याकडून लावण्यात आले आहेत. तसेच या फ्लेक्सवर एक हेल्पलाईन नंबर व I support Jijau Nagar या फेसबुक पेजचे देखील उल्लेख करण्यात आला आहे. पाहुयात.